महाराष्ट्रातील अंशतः अनुदानित ज्यांचे लेखाशीर्ष 3361, 3261, 0511, 3379, 469 हे आहेत, त्या सर्व शिक्षक शिक्षकेतर बंधू भगिनींना नमस्कार. मी यापूर्वी फक्त एकच वेळा म्हटलं होतं की मी आमदार नाही याचं मला वाईट वाटतं. आज परत एक वेळा ती म्हणण्याची वेळ आली की आज मी आमदार नाही याचं मला खरोखर वाईट वाटतं. याचं कारण असं की गुरुवारी संध्याकाळी वित्त विभागातून या सर्व लेखाशीर्षांना अनुदान मंजूर करून फाईल मी शिक्षण विभागाकडे आणली. आता अपेक्षित होतं की शुक्रवारी म्हणजे काल GR निघावा. काल जवळपास 2 ते 3 तास त्या ठिकाणी बसलो. सगळ्या कर्मचाऱ्यांना विनंती केली की या शिक्षकांचे, शिक्षकेतर कर्मचाऱ्यांचे पगार गेल्या 4 महिन्यापासून नाही आहे, सगळी कामं हातावेगळी करा आणि पहिले हा GR काढा. परंतु मला कोणाशी भांडण करता येत नाही किंवा रागावून पण बोलता येत नाही, हा माझा दोष असेल एखाद्या वेळेस. त्यांनी शेवटपर्यंत मला एकच कारण सांगितलं की DCMकडे मीटिंग आहे, मॅडमकडे मीटिंग आहे, प्रयत्न करतो, सायंकाळी 6पर्यंत काढतो. मग मी पण सगळ्यांना सांगितलं की आज निघेल, सायंकाळी 6पर्यंत निघेल, परंतु सायंकाळी 6पर्यंत देखील GR काढला गेलेला नाही. मी मागच्या व्हिडिओमध्ये जे सांगितलं होतं तेवढीच रक्कम प्रत्येक लेखाशीर्षाला मी मंजूर करून आणली आहे. वित्त विभागाची फाईल शिक्षण विभागात आणली आहे आणि आता हा शासन निर्णय मॅक्झिमम सोमवारी सकाळी 11-12 वाजता काढण्याचा प्रयत्न करतो. मी थकलो काल त्यांना विनंती करून, नाही निघू शकला, माफ करा. पण सोमवारी 11 वाजता मात्र हा शासन निर्णय कुठल्याही परिस्थितीत काढून त्याच दिवशी शक्य असेल तर पुण्यावरून देखील मी हा निधी खालच्या स्तरावर वितरित करतो. आपल्याला 4 महिने खूप त्रास सहन करावा लागला याची मला जाणीव आहे, पण थोडासा धीर धरा. आता मी सोमवारी 100% निधी पाठवतो. तुम्ही फक्त पाठीवर हात ठेवून लढ म्हणा, लढतोय. धन्यवाद.